कोरोना महामारीनं संपूर्ण जग हादरलं असताना पिंपरी चिंचवडमध्ये कोरोनाचा रुग्ण आढळला. या गंभीर परिस्थितीचं गांभीर्य ओळखून माजी विरोधी पक्षनेते राहुलभाऊ भोसले यांनी तात्काळ प्रशासनाला योग्य सूचना दिल्या. नेहरू नगर परिसरात औषध फवारणी, नागरिकांची तपासणी, कोरोना बाधितांसाठी क्वारंटाईन सेंटरची उपलब्धता अशा अनेक उपाययोजना राबवण्यात आल्या. प्रभागातील अण्णासाहेब मगर स्टेडियम इथं शहरातील सर्वात मोठं कोविड सेंटर उभारण्यात आलं. त्यामुळं नागरिकांना मोठ्या प्रमाणावर उपचार मिळण्यास मदत झाली. जीवावरचा धोका पत्करून राहुल भाऊंनी परिसरातील प्रत्येक कुटुंबाची जबाबदारी स्वीकारली. लॉकडाऊन काळात अन्न, औषधं आणि मदत साहित्य घरपोच पोहोचवण्यासाठी त्यांनी आपल्या टीमसह अखंड परिश्रम घेतले. तपासणीची भीती असलेल्या नागरिकांना धैर्य देत सुरक्षिततेचा विश्वास निर्माण केला. उपासमार टाळण्यासाठी मोफत अन्न वाटपाची व्यापक मोहीम राबवली. स्वच्छता, जनजागृती आणि कोरोना प्रतिबंध यावर त्यांनी स्वतः लक्ष ठेवलं. संकट कितीही मोठं असो, जनसेवा हीच ईश्वरसेवा मानणाऱ्या राहुलभाऊ भोसले यांनी या आपत्तीत जनतेचा विश्वास अधिक दृढ केला. म्हणूनच आता नागरिकांची काळजी घेणाऱ्या राहुल भाऊंना मत म्हणजे राष्ट्रवादीच्या घड्याळालाच मत दिलंच पाहिजे.
महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे.